महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड याच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष, माजी मंत्री आणि MKCLचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप वळसे पाटीलजी, ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळतंच आणि अख्खा देश ज्यांच्यावर गर्व करतो असे आपले वरिष्ठ शास्त्रज्ञ माननीय अनिल काकोडकरजी, जे आता MKCLचे अध्यक्षही आहेत, चीफ मेंटॉर ज्यांचं भाषण आता आपण ऐकलं विवेक सावंतजी, माननीय भाटकरजी सुद्धा आता आपल्यामध्ये आलेले आहेत, माननीय समीर पांडे MD MKCL आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, मला या ठिकाणी सुरुवातीलाच महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड रौप्य महोत्सवी कार्यक्रम आणि वर्ष पूर्ण करते याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या IT विभागातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन या ठिकाणी करतो आहे. आणि हा कार्यक्रम आणि कॉर्पोरेशन हा अतिशय माझ्या जवळ जिव्हाळ्याचा आणि अभिमानाचा विषय आणि आवडीचा पण विषय. याचं कारण ज्याने कोणी हे ठरवलं असेल, कारण संस्थापक अध्यक्ष म्हणून दिलीप वळसे पाटीलजींनी सर्व पार्श्वभूमी मांडली आणि मग कसं कॅबिनेट समोर मी गेलो, कसं त्यावेळेला फायनान्सचं मत आलं, त्या मतानंतर भूमिका घेतली आणि 26% भागीदारी असलेलं कसं तशी कंपनी आपण काढलीत, हा सगळा प्रवास. आणि मग आता मी त्यामध्ये शेअर होल्डरही नाही आणि ती यशस्वी आहे असं तुम्ही मांडलं, त्यामध्ये फक्त मी एवढंच ऍड करतो, या ज्ञानाला, कौशल्याला हे महत्व देते आणि म्हणून हे महत्व देते आणि म्हणून ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी केलात की इंटरनेट, IT ते AI आणि आता क्वांटम आणि पुढे कॉम्प्युटिंग यातले टप्पे सावंतजी तुम्ही या ठिकाणी मांडले आहेत. खऱ्या अर्थाने ही कायदेशीर भाषेत कंपनी असली तरी माझ्या दृष्टीने ही केवळ कंपनी नाही तर ही ज्ञान मार्गातली ही चळवळ आहे, चळवळ आहे असं मी म्हणेन. आणि चळवळ यासाठी म्हणतो याचं कारण 2 कोटी मुला मुलींना, प्रशिक्षणार्थींना आजकाल महाराष्ट्रात कोणी हे विचारत नाही की तू IT प्रशिक्षित आहे का, अरे तू MSc IT केलायस का हे विचारतात.
आणि म्हणून ही चळवळ वेळीच तुम्ही सगळ्यांनी हेरलीत. आमच्या दिलीप वळसे पाटलांनी त्याला खंबीरपणे भूमिका घेतली आणि त्या हेरून उद्याची भाषा काय, भाषा आजकाल वाद आणि विवादाचा विषय, संवादाचा विषयापेक्षा वितुष्टाचा विषय झाला आहे. मराठी भाषेचे आपण सगळेच पुरस्कर्ते नाही, प्रेमी नाही, चाहते नाही, तर केवळ मराठी भाषिक आहोत याचा अभिमान आहे. पण जगाशी बोलताना माझी मराठी भाषा पोचलीच पाहिजे, पण माझं आयुध जे आहे, शस्त्र जे आहे, ते तंत्रज्ञान असलं पाहिजे. हे वेळीच कोणी ओळखलं असेल तर ते MKCLने ओळखलं. आणि म्हणून या मोडला, या आयुधाला, या शस्त्राला धार काढण्यासाठी काय केलं पाहिजे, तर जसं मौखिक शिक्षण महत्वाचं आहे तसं डिजिटल लिटरसी ही तेवढीच महत्वाची आहे. आणि त्या डिजिटल लिटरसी शिवाय माझा महाराष्ट्र, माझी मराठी मुलं, माझा देश जगाच्या स्पर्धेमध्ये पुढे जाणार नाही. आणि म्हणून अशा कौशल्याला विकास करायला, डिजिटल लिटरसीला विकसित करायला तसे कोर्सेस आपण डिझाईन केले, हे खूप मोठं योगदान आहे. आणि केवळ MSc ITवर थांबून नाही, 6,000च्या वर सेंटर्स आपण उघडलीत आणि आता AIच्या सुद्धा प्रशिक्षणाचे क्लासेस किंवा त्याचा अभ्यासक्रम हा आपण करताय. आणि म्हणून हा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. या प्रवासातला सगळ्यात भावणारा मुद्दा जो आहे ना, तो या व्यवस्थेमध्ये शिकणाऱ्या, कौशल्य निर्माण करणाऱ्या आणि रोजगाराची संधी घेण्यामध्ये उद्याच्या विषमतेला आज कोणी ओळखलं असेल तर ते आमच्या MKCLने ओळखलं. आणि म्हणून जे परमपूज्य भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर सातत्याने मांडायचे आणि आपल्या संविधानाचा जो गाभा आहे की आम्हाला विषमता नको, विषमता दूर करायची आहे, समानता आणि समान संधी, काकोडकरजी आमच्या प्रिएम्बलचा भाग आहे. आणि मग या समान संधीचं एक प्लॅटफॉर्म कुठलं असेल तर वेगवेगळ्या जसं भागात वेगवेगळ्या व्हर्टिकल्समध्ये असेल तसं उद्याच्या रोजगार संधीच्या मध्ये विषमता दूर करून समान संधी देण्याचं महान काम जे आपल्या संविधानात अपेक्षित आहे, जे आपल्या बाबासाहेबांनी ज्याचं चित्र डोळ्यासमोर ठेवलं, ते काम MKCLने 25 वर्षात टप्प्याटप्प्याने पूर्ण केलेलं आहे, त्या दिशेने प्रवास केलेला आहे. आणि म्हणून आमच्या प्रशासकीय भाषेत सांगायचं झालं तर पहिल्यांदा तंत्रज्ञानाच्या उपयोगात ई गव्हर्नन्स, ई गव्हर्नन्सवरनं आम्ही आय गव्हर्नन्सवर आलो आणि आता ई गव्हर्नन्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक गव्हर्नन्सवरनं I governance म्हणजे इंटरनेट बेस्ड गव्हर्नन्सवर आलो. पण आता आम्हाला AI गव्हर्नन्सकडे यायचं आहे आणि त्यामुळे E to I, I to AI यामध्ये MKCLची मदत आम्हाला जागोजागी लागणार आहे, सहभागिता लागणार आहे, सहयोगिता लागणार आहे, संवाद लागणार आहे, संभाषण लागणार आहे आणि सहप्रवासी लागणार आहे. आणि म्हणून MKCLच्या या आतापर्यंतच्या अनुभवावर आणि प्रत्यक्ष जमिनीवर असलेल्या मनुष्यबळाशी संपर्काच्या आधारावर algorithms, quantum, machine learning, blockchain, analytics आणि पुढे आता कॉम्प्युटिंगचे वेगवेगळे प्रकार, या सगळ्या प्रवासात आत्ताच्या माझ्या मनुष्यबळ नागरिकांच्या व्यवस्थेच्या आधारावर हे कौशल्य बळ कसं निर्माण करायचं याच्यासाठी ज्याला प्रत्यक्ष जमिनीवरचा अनुभव आहे, प्रत्यक्ष मनुष्यबळाशी संपर्क आहे, प्रत्यक्ष नागरिकांची नाडी माहिती आहे आणि प्रत्यक्ष डिजिटल लिटरसीच्या माध्यमातून AI पर्यंत प्रवास करताना काय डोसचा आपल्याला एज्युकेशन सिस्टीम, अकॅडमिक सिस्टीम, कौशल्य विकास प्रणाली करायची हे तुम्हाला माहीत असल्यामुळे माझाच तुम्हाला प्रस्ताव आहे की आता कॉम्प्युटिंगपर्यंत जाण्यासाठी कराव्या लागणारा शोध प्रबंधरूपी आपल्या रोडमॅपचा IT डिपार्टमेंटचा पार्टनर MKCLने व्हावं, हाच प्रस्ताव मी तुमच्यासमोर ठेवायला आलो. आणि IT department MKCLच्या प्रॉफिटमधलं काही मागणार नाही. दादा आले त्यांच्यासमोर सांगतो, आमचा विभाग पैसे खर्च करेल, दादा तुम्ही थोडे द्या, कारण उद्याचा महाराष्ट्र आपल्याला उभा करायचा आहे. माननीय मोदीजी जसं म्हणतात, हा भारत नया भारत आहे, 2047 पर्यंत आम्हाला विकसित भारत, तसा 2047 पर्यंत माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा पवार आम्ही मिशनवर आहोत की 2047 पर्यंत विकसित महाराष्ट्र करायचा आहे. त्यातले टप्पे हे तंत्रज्ञानाचे आहेत आणि म्हणून माझा प्रस्ताव मी तसा तुम्हाला दिला, तो मंजूरच आहे असं समजला, तसा तुमचा प्रस्ताव पण मी मंजूर करतो. तो म्हणजे रिसर्च इन्स्टिट्यूट या विविध तंत्रज्ञानाच्या विकासाच्या साठीचं संशोधन करणारी रिसर्च इन्स्टिट्यूटचा प्रस्ताव तुमचा आम्ही मान्य केला आणि IT department आणि आपण मिळून हे रिसर्च इन्स्टिट्यूट काढू. बाकी देवेंद्रजींनी दादा माझ्याबरोबर आहेतच.
एवढं पुरेसं आहे ना दादा? आणि म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आनंद मिळाला. आणि आयटीत मराठी आणि एटीत मराठी, आयटीत मराठी, एटीत मराठी, एटी आणि दोन्ही लिहिलंय ते. आयटीत मराठी, एटीत मराठी ॲप असं लिहिलंय. ते तुम्ही जे लिहिलंय ते मी वाचलंय. चूक असेल तर त्यांची आहे, मीडियाने माझ्या नावावर टाकू नये. आणि त्यामुळे या ॲपलाही मी माझ्या शुभेच्छा देतो. आणि तंत्रज्ञानाच्या या वारीमध्ये आपण सगळेच जण वारकरी म्हणून तंत्रज्ञान रूपी वारीत सहभागी होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.